श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना कसे आहेत तुम्ही? तुम्ही छान असताल. तर बघा, आज आपण करणार आहोत भेंडीची भाजी, म्हणजेच भेंडीचे जसे आपण फ्राय करणार आहोत. तर बघा, मी सांगितल्याप्रमाणे, मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही भेंडी करून घ्या, तर तुमच्या मुलांनासुद्धा खूप आवडेल. तुमची मुलं खात नसतील तरीसुद्धा तुमची मुलं आवडीनं खातील, पण एक वेळेस ट्राय नक्की करा. तर बघा, भेंडी मी धुवून घेतलेली आहे. धुवून घेतल्याच्या नंतर अशी 1 ते 2 तिला कट मारून घ्यायची आहेत, म्हणजे फुलासारखी होईल ते. आणि सर्व भेंडी कट केल्याच्या नंतर अशी नंतर आपल्याला त्याला पीठ लावायचं आहे. तर माझी इथं सर्व भेंडी मी कट करत आहे. तर याचे टोक मागचे पुढचे काढले नाही तरीसुद्धा चालेल, कारण स्वच्छ धुवून घेतले की त्याच्यात काही असं खराबी नाही आहे. तर फक्त भेंडी किडकी आहे की नाही हे बघून घ्या. तर बघा, मी 1 कप पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये आता आपण सर्व मसाले मिक्स करणार आहोत. तर मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि नंतर याच्यामध्ये हळद टाकायची, जिरं पावडर टाकायचं. मी जिरं पावडर टाकून घेतलेलं आहे. नंतर हळद टाकते. आत्ता थोडंसं लाल तिखटसुद्धा मी टाकलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे एकदम, जेणेकरून ते मिश्रण सर्व एकत्र होईल, कुठेही मीठ कमी जास्त असं होणार नाही. तर छान प्रकारे असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यात आपण भेंडी टाकली आहे. भेंडी टाकल्याच्या नंतर हे भेंडीला छान प्रकारे पीठ लागन असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर माझी इथं भेंडी जास्त झाली ती प्लेटीमध्ये, तर मी थोडी बाजूला काढून शिनी अगदी थोडी थोडी भेंडी घेऊन व्यवस्थित प्रकारे असं छान त्याला पीठ असं लावून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण ही थोडी थोडी भेंडी टाकणार आहोत. जेवढी बसन तेलामध्ये एवढी भेंडी आपण टाकणार आहोत. तर ही अशी छान अशी मस्त सुगंध सुटला आहे ना, खूपच छान लागते. माझ्या मुलांना खूप आवडते ही भेंडी, मला सुद्धा खूप आवडते. मला चपातीबरोबर नाही खायला आवडत, मला अशी नुसतीच आवडते. तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला जर आवडली तर कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका की तुम्हाला भेंडी कशी वाटली, भेंडीची भाजी कशी वाटली, भेंडी फ्राय कशी वाटली. तर तुम्ही एकदा ट्राय करायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट अजिबात करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी छान तुम्हाला नवीन नवीन भेटत राहतील. तुम्हाला सुद्धा असं काही करून छान वाटतं. मला सुद्धा खरंच खूप छान वाटतं असं काही काही वेगवेगळ्या गोष्टी करून बघायला. तर मी केलं आहे, तुम्ही सुद्धा करा. आणि हो, बघा आपली भेंडी किती छान झाली आहे. आता तुम्हाला व्हिडिओमधून मी खायला देऊ शकत नाही, नाही तर तुम्हाला खायलासुद्धा दिली असती. तर हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.